सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे लाईव्ह soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये soyabean या पिकाला काय बाजारभाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे छत्रपती संभाजीनगर. आवक झाली आहे सदोतीस क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार आठशे पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार अठ्ठावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक तीनशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पंच्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एक्कावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे सिन्नर. आवक पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक चौदा क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार दोनशे एक्कावन्न रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे नव्वद रुपये. तर हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.